कटू आहे पण सत्य आहे. पतीसोबत विनाकारण भांडणाऱ्या स्त्रिया त्यांना वेळोवेळी धमक्या देतात की मी तुला सोडून माझ्या माहेरी निघून जाईन, माझ्यासोबत माझे आईवडील आहेत, मला एक भाऊ आहे, मी तर मजबुरीने संसार करत आहे. त्या बहिणींना मी सांगू इच्छितो की तुम्ही हे नीट समजून घ्या की तुमचा भाऊ फक्त तुमची वहिनी येईपर्यंत तुमचा आहे. ज्या दिवशी तुमची वहिनी येईल त्या दिवसापासून भाऊसुद्धा तिचा बनेल. आणि ज्या दिवशी तुम्ही तुमच्या आईवडिलांचा शब्द नाकारला किंवा त्यांचा शब्द मान्य केला नाही तर ते सुद्धा तुम्हाला टोमणे मारणे थांबवणार नाही. म्हणूनच बहिणींनो, एका पत्नीचा सन्मान तिच्या नवरा असतो. पती सोबत असेल तरच तिला माहेरी आणि सासरी दोन्हीकडे आदर मिळतो. ज्या दिवशी ती तिच्या नवऱ्याच्या नजरेतून उतरेल त्या दिवसापासून तिला ना सासरी किंमत आहे ना माहेरी. जर तुम्ही याच्याशी सहमत असाल तर कमेंटमध्ये येस लिहा आणि पतीने हा व्हिडिओ पत्नीसोबत शेअर केलाच पाहिजे. अशा छान कथांसाठी नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.